साधसंगतजी प्रेमाने बोलूया धन निरंकारजी. साधसंगतजी, आज चिंतनासाठी विषय घेतलेला आहे की खरे सुख समाधान आणि शांती कशामध्ये आहे, या विषयावरती आज आपण चिंतन करणार आहोत. या विषयाचं चिंतन करत असताना मी सर्वप्रथम निरंकार प्रभू परमात्म्याची काही सेकंद आठवण करते. आपण सर्वांनीच निरंकार प्रभू परमात्म्याचं आव्हान करूयात. हे प्रभू, हे निरंकार प्रभू, हे परमपिता परमात्मा, आज आम्ही या ठिकाणी जे चिंतन करणार आहोत हे चिंतन तुम्हीच करणार आहात आणि या चिंतनातून आम्हाला काहीतरी छान असं मोलाचं मार्गदर्शन करणार आहात. परमात्म्याचं आव्हान झालेलं आहे. प्रभू निरंकार परमात्मा आपल्या सोबत आहेत, अंगसंग आहेत. आता आपण चिंतनाला सुरुवात करूयात. आज जो विषय चिंतनासाठी घेतलेला आहे तो विषय आहे खरे सुख समाधान आणि शांती कशामध्ये आहे. या विषयावरती चिंतन करत असताना आपण सर्वप्रथम हे लक्षात घेणं गरजेचं आहे की मी कोणी शरीर नाही आहे, तर मी एक चैतन्य आत्मा आहे. या शरीराला चालविणारी एक चैतन्य शक्ती आहे. मग माझं मूळ सत्य स्वरूप काय आहे, तर मी एक आत्मा आहे, मी शरीर नाही आहे. आपण पाहतोय की संपूर्ण सृष्टीवरती जे भेदाभेद सुरू आहेत आणि या संपूर्ण सृष्टीवरती जे रामायण महाभारत घडत आहे ते फक्त या हड्डी मासाचं जे शरीर आहे, हाडा मासांचा जो पुतळा आहे त्याच्यावरती होत आहे. आपण पाहतोय की संपूर्ण सृष्टीमध्ये काळा गोरा भेद आहे. जर चमडी वरचं जे अंगावरती असलेलं जे कातडं आहे त्या कातड्याचा रंग जर गोरा असेल तर त्याला मान्यता जास्त, किंवा नाक सरळ असेल तर त्याला जास्त मान.
तसं पाहिलं तर हे हाडामासाचा जो पुतळा आहे तो सर्वांचा सारखाच आहे. फक्त फरक आहे तो वरची जी कातडी आहे त्या कातडीमध्ये फरक आहे. तुम्हाला आता स्क्रीनवरती एक व्हिडिओ दिसेल, तो व्हिडिओ पहा. या व्हिडिओमध्ये बघा, सर्व हाडामासांचे पुतळे फिरत आहेत. एक शहर आहे, त्या शहरामध्ये सर्वजण गाड्यांवरती चालत आहेत, कोणी फोनवर बोलत आहे. आपण पाहतोय की जर हाडामासांचा पुतळा जर कातडी काढली, कातडी जर नसेल तर आपण कसे दिसू? आपल्या शरीरामध्ये सर्व जे हाडामांसाचं जे बनलेलं आहे ते दिसेल. या हाडामासांच्या पुतळ्यामध्ये आपण कोणत्या प्रकारचं अन्न त्याच्यामध्ये घेत आहे? आपल्या शरीरामध्ये वात, कफ, पित्त आहे. किती जरी आपल्या शरीराला छान छान खायला दिलं तरी शेवटी त्याची विष्ठाच तयार होते. रामदास स्वामींनी सुद्धा यावरती खूप छान चिंतन केलेलं आहे. मग या शरीराला किती जरी गोडधोड खायला दिलं, किती जरी सुगंधित खायला दिलं तरी काही दिवसांनी ते अन्नसुद्धा सडते आणि त्या अन्नालासुद्धा दुर्गंधी येते. आपण या शरीराला वेगवेगळं छान छान पदार्थ खायला घालतो, गोड पदार्थ किंवा चणचणीत झणझणीत असे सर्व पदार्थ खायला घालतो. परंतु जसं की रामदास स्वामी म्हटलेले आहेत की मलमूत्राचे भांडार, हे शरीर म्हणजे मलमूत्राचे भांडार आहे आणि या शरीराबद्दल आपल्याला आकर्षण जास्त आहे. आणि आपला जो सुखासाठी जो अट्टाहास सुरू असतो ना, तो या शारीरिक सुखासाठीच असतो. जेव्हा आपण स्वतःला शरीर समजायला लागतो तेव्हा आपल्यामध्ये असलेले 5 विकार जागृत होतात. 5 विकारांचं जे मूळ स्थान आहे ते म्हणजे हे शरीर आहे. आणि संतांनी सांगितलेलं आहे की दुःखाचं मूळ विकार आहेत. आपल्यामध्ये असलेले काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर. जेव्हा एखादी आई आपल्या मुलाच्या मोहामध्ये असते, त्या मुलाच्या मोहापायी ती खूप सारी पापे करून बसते. एक उदाहरण आठवतं, माणूस विकारांच्या पायी कशा पद्धतीने पाप करू शकतो.
एका सिनेमामध्ये हा सीन होता, माझ्या तो आवर्जून लक्षात राहिला आहे. त्याच्यामध्ये असं होतं, एक असं मैदान आहे, त्या मैदानामध्ये सर्व मुले खेळत आहेत. खेळता खेळता काय होतं, काही मुलांना भूक लागते, ते सर्वजण निघून जातात. त्याच्यामध्ये 3 जण राहिलेले असतात, ते म्हणतात की आम्हाला अजून खेळायचे. खेळता खेळता काय झालं, त्यातल्या एका मुलाचा बॅटिंग करत असताना बॉल दुसऱ्या मुलाच्या कपाळावरती लागला. कपाळावरती लागल्यानंतर तो मुलगा बेशुद्ध पडला आणि तो मुलगा जो होता तो होता सावकाराचा, मोठ्या घरातला होता आणि ती बिचारी बाई गरीब घराण्यातली होती. तसं पाहिलं तर परिस्थिती अशी झाली होती की या गोष्टीला पुरावा म्हणजे तिसरी व्यक्ती होती की याच्याकडून बॉल लागला. पण आता विषय असा होता की तो प्रसंग असा होता की त्या मुलाचीही, ज्याने बॅट मारली त्याचीही काही चूक नव्हती, परंतु त्या मातेला भय होतं की माझ्या मुलाला जर त्या सावकाराला कळालं की माझ्या मुलाचा बॉल त्याला लागला तर तो सावकार माझ्या मुलाला जिवंत सोडणार नाही. माझा मुलगा, माझा मुलगा, एक शरीराचं नातं आहे ना आपल्यामध्ये, तर माझ्या मुलाला असं होऊ नये असं वाटलं तिला. त्याच्यामुळे काय झालं तर तिचा मोह जागृत झाला आणि तिसरा जो मुलगा होता तो ओरडला, घाबरला आणि तो असा म्हटला की मी आत्ता जाऊन सावकाराला सांगतो की तुमच्या मुलाकडून त्याला बॉल लागला आणि तो असा असा बेशुद्ध पडला. तर त्यावेळेस तो तिसरा जो मुलगा होता, तिसऱ्या मुलाला ह्या आईने जागेवरतीच जिवंत मारलं. तसं पाहिलं तर ही गरीब कुटुंबामध्ये वावरलेली होती आणि चांगल्या संस्काराची होती, परंतु एक क्षण असा आला, त्या मोहापायी त्या मातेनं त्या मुलाचा, निष्पाप मुलाचा बळी घेतला, का तर स्वतःच्या मुलाचं संरक्षण करावं म्हणून. हे असं आहे विकारांचं. विकार आपल्याला काय करतात, पाप करायला भाग पाडतात. आणि जेव्हा आपण आता समजा ती जी माता आहे त्या मातेला जर हे ज्ञान असतं की मी म्हणजे शरीर नाही आहे तर मी एक आत्मा आहे, तर तिला कळालं असतं की मी जन्मोजन्मी वेगवेगळ्या कोणाची तरी दुसऱ्या कोणाच्या तरी अगोदर माझा जन्म झाला, त्या ठिकाणी मी कोणाची तरी आई असेल किंवा माझं कोणीतरी आई असेल, हे सगळं कंटिन्यू चक्र सुरू आहे, त्याच्यामध्ये तिला हे ज्ञान झालं असतं की या जन्मामध्ये भले हा माझा मुलगा असेल, परंतु जन्मोजन्मी हा माझा मुलगा नाही आहे. त्यावेळेस कुठेतरी त्या मुलामधला हळूहळू मोह तिचा कमी झाला असता. आणि ती कंडिशन अशी होती की हे ठीक होतं की तिच्या मुलाला तर सुरक्षित राहायला हवं, पण त्याच्यासाठी ती दुसरेसुद्धा उपाय करू शकत होती, ना की त्या मुलाचा बळी घेऊ शकत होती. तर ह्या सगळ्या गोष्टी सांगण्यापाठीमागे हा एकच हेतू आहे की जेव्हा आपण स्वतःला शरीर समजतो त्यावेळेस आपल्याला दुःख होत असतं, परंतु ज्यावेळी आपल्याला ही समज येते की मी शरीर नाही आहे तर मी एक आत्मा आहे, एक चैतन्य आत्मा आहे आणि मी अजर अमर अविनाशी आहे, माझा कधीही मृत्यू होऊ शकत नाही, मला कोणीही मारू शकत नाही, मी मरू शकत नाही तर मी अमरच आहे ना. फक्त आत्मा काय करते, एक शरीर सोडते आणि दुसरं शरीर धारण करते. जसं की आपला एखादा कपडा आहे, तो कपडा आपण वारंवार घातला की तो जुना होतो आणि जुना कपडा आपण पुन्हा टाकून देतो आणि नवीन कपडा धारण करतो. तसंच आपण जेव्हा या शरीरामध्ये राहतो त्यावेळेस शरीर हे जीर्ण झालं, त्याच्यामध्ये जर आत्मा राहू शकत नसेल तर मग काय करते, आत्मा ते शरीर सोडते आणि दुसरं शरीर धारण करते. हे जेव्हा ज्ञान आपल्याला होईल त्यावेळी आपला शरीरामध्ये असलेला जो मोह आहे, अहंकार आहे, द्वेषाची भावना आहे, ईर्षेची भावना आहे, हळूहळू ती कमी व्हायला लागते. कारण आपण पाहिलं आहे की संतांना जेव्हा त्यांच्या गुरूंकडून त्यांना ज्ञान झालं त्यावेळेस त्यांना हे ज्ञान झालं की मी शरीर नाही आहे तर मी एक आत्मा आहे. मग मला जो पुरुषार्थ करायचा आहे तो शरीराचा नाही आहे करायचा, शरीराला डेव्हलप नाही आहे करायचं, मला जे नाशवंत आहे त्याचा मला काय पुरुषार्थ करायचा आहे. हां, ते नाशवंतच देह मला ह्या आत्म्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत करणार आहे, माझ्याच आत्म्याचा मला शोध घेण्यासाठी मला मदत करणार आहे. म्हणजे मला त्या शरीराची काळजी तर घ्यायलाच हवी, परंतु शरीर म्हणजे मी नाही आहे तर मी कोणीतरी वेगळा आहे, चैतन्य आहे, अजर आहे, अमर आहे, अविनाशी आहे. ज्या दिवशी आपल्याला हे ज्ञान होईल ना की मी आत्मा आहे, त्यावेळी आत्म्याचे जे गुण आहेत ते गुण आपल्यामध्ये यायला सुरुवात होतील. बघा, जो निरंकार प्रभू परमात्मा आहे त्याला आपण निरंकार का म्हणतो? त्याला आपण निरंकार याच गोष्टीसाठी म्हणतो की तो आकारामध्ये येत नाही. आता हे आपले शारीरिक आकार आहेत, या आकारामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीनं जन्म घेतो, परंतु निरंकार प्रभू परमात्मा शरीर धारण करत नाही, तो इतरांकडून कार्य करून घेतो, तो शरीरामध्ये येत नाही.
म्हणून त्याला अजन्मा देखील म्हटलेलं आहे की तो कधी जन्म घेत नाही. आपण गर्भातून जन्म घेतो, परमात्मा गर्भामधून जन्म घेत नाही. तो अजन्मा आहे, अविनाशी आहे. त्याला वेगवेगळी नावे वेदांमध्ये दिलेली आहेत, आपल्या शास्त्रांमध्ये त्याचं वेगवेगळ्या पद्धतीने वर्णन केलेलं आहे. हा जो प्रभू परमात्मा आहे तो शरीर धारण करत नाही, म्हणून तो शक्तिशाली आहे. त्याचं अस्तित्व हे सुखदायी आहे, आनंददायी आहे, शांतप्रिय आहे. जेव्हा आपण स्वतःला आत्मा समजायला लागतो, आपण पाहिलेलं आहे की रामायणामध्ये जेव्हा राम आणि रावणाचं युद्ध, किंवा आपण पाहिलेलं आहे की सत्य असत्याची लढाई जेव्हा आपण वेगवेगळ्या आध्यात्मिक सिरियलमध्ये पाहतो तर त्याच्यामध्ये बघा ब्रह्मास्त्र हा एक शब्द वापरला जातो आणि ते ब्रह्मास्त्र जेव्हा वापरलं जातं तेव्हा विजय निश्चित ही एक गोष्ट आहे. तर हे ब्रह्मास्त्र कोणतं आहे? तर ब्रह्मास्त्र हेच आहे की स्वतःला शरीर न समजता आत्मा समजणं. आणि त्या ठिकाणी राम आणि रावणाचं युद्ध दाखवलेलं आहे. राम म्हणजे आपल्यामध्ये असलेले चांगले गुण आणि रावण म्हणजे आपल्यामध्ये असलेले वाईट गुण. जर रावणाचा वध करायचा असेल तर आपल्याला त्या ठिकाणी ब्रह्मास्त्र वापरलं पाहिजे. आणि रावण या शब्दाचा अर्थ आहे पाच विकार. पाच विकारांचा अर्थ जर रावण आहे तर आपल्यामध्ये जे गुण आहेत, सतोगुण आहेत, त्याचा अर्थ आहे राम. सतोगुणांचा अर्थ राम आणि विकारांचा अर्थ रावण. राम आणि रावणाचं युद्ध म्हणजे आपल्या अंतर्मनामध्ये द्वंद्व चालू असतं, जे युद्ध सुरू असतं चांगल्या आणि वाईट गुणांचं. जेव्हा आपण पुरुषार्थ करायला लागतो, आपण भक्तीमध्ये पुढे पुढे जायला लागतो, जेव्हा परिवर्तनाची वेळ येते, आपल्या स्वतःमध्ये स्वपरिवर्तनाची वेळ येते, तेव्हा आपल्यामध्ये असलेल्या वाईट गुणांचं आणि चांगल्या गुणांचं युद्ध सुरू होतं. म्हणजेच राम रावणाचं युद्ध सुरू होतं. आणि मग त्याच्यामध्ये आपण पाहिलेलं आहे की शेवटी कोण जिंकतं? तर रामच जिंकतो, कारण राम ब्रह्मास्त्र वापरतो, रावणाला ते नाही वापरता येत. आणि ते योग्य पद्धतीने वापरण्याची कला रामामध्ये आहे असं दाखवलेलं आहे. म्हणजे ब्रह्मास्त्र वापरण्याची खरी कला जो सतोगुणी आहे, सद्गुणी आहे, त्यालाच वापरता येते. हे ब्रह्मास्त्र म्हणजे स्वतःला आत्मा समजणं. आणि आपण जेव्हा स्वतःला आत्मा समजतो त्यावेळेस आत्म्यामध्ये असलेले जे सतोगुण आहेत ते आपोआपच बाहेर पडायला सुरुवात होतात.
आपली आत्मा उजागर व्हायला सुरुवात होते. आपल्या आत्म्याभोवती जी काजळी आहे, आपली आत्मा एक ज्योत समजूयात आणि त्या ज्योतीभोवती काळी काजळी साठलेली आहे, ती विकारांची आहे. कारण जेव्हापासून आपण स्वतःला शरीर समजायला लागलो त्यावेळेस ही विकारांची काजळी आपल्याभोवती जमा व्हायला लागली. आणि जेव्हा आपण स्वतःला आत्मा समजू त्यावेळेस ती काजळी आपोआप दूर होईल आणि परमात्मा आणि आपल्यामध्ये फारसा फरक राहत नाही. आपण जे मुक्तीचे प्रकार बघितले होते, स्वरूपता, सलोकता, सायुज्यता, त्याच्यामध्ये बघा स्वरूपता, आपण जेव्हा स्वतःला आत्मा समजतो आणि परमात्म्याची आठवण करायला लागतो त्यावेळेस आपण स्वरूपतेचा अनुभव करतो. म्हणजे आपण आणि परमात्मा हे वेगळे नाही होत, ते आणि आपण एकच आहोत. त्याच्यामध्ये आणि आपल्यामध्ये एकच शक्ती आहे. पण ती एक शक्ती आपल्याला कधी अनुभवता येईल? जेव्हा आपण स्वतःला आत्मा समजू. आणि आत्म्याचे जे मूळ गुण आहेत ते म्हणजे शक्ती, पवित्रता, सुख, प्रेम, शांती, ज्ञान आणि आनंद. हे जे आत्म्याचे सतोगुण आहेत ते सतोगुण आपोआपच बाहेर यायला सुरुवात होतात. एकदा असं झालं, एक सत्पुरुष होते आणि त्या सत्पुरुषांना ते स्वतःचे अनुभव सांगत होते. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी ध्यानधारणा करायचो, ध्यानधारणा करायला पहाटे बसायचो. एक दिवस झाला, दोन दिवस झाला, मी रेग्युलर करायचं म्हटले. आणि ध्यानधारणा करत असताना असताना एक दिवस असा आला की त्यांना दिव्य ज्ञानाची प्राप्ती झाली. काही लोकांना सद्गुरूंकडून प्राप्ती होते तर काही लोकांना त्या ध्यानधारणेतून प्राप्ती होते. तर आता आपण पाहिलेलं आहे महाभारतामध्ये, आपण पाहिलेलं आहे की त्याच्यामध्ये बघा एकलव्याचं उदाहरण पाहिलेलं आहे. जो एकलव्य होता त्याला त्याच्यासमोर गुरु नसतानाही त्यांनी विद्या प्राप्त केली. आणि जे पाच पांडव कौरव जे होते त्यांचे जे गुरु होते द्रोणाचार्य, ते समोर त्यांच्या होते. पण धनुर्धारी त्यावेळेला त्या पाच पांडव किंवा कौरवांपेक्षाही धनुर्धारी जास्त कोण होता तर एकलव्य होता, की ज्याला गुरुसुद्धा मिळाला नव्हता. तो नीच कुळातला असल्यामुळे त्याला तिथे अलाउड केलं नव्हतं, पण त्यांना तर ती खूप आवड होती एकलव्याला धनुर्विद्या शिकण्याची खूप आवड होती. परंतु धनुर्विद्या शिकत असताना त्यांना नाकारलं होतं आणि मग त्यांनी काय केलं, स्वतःच्याच पातळीवरती त्यांनी ते धनुर्विद्या ग्रहण केले. तर ह्या ठिकाणी जो विषय येतो तो म्हणजे आपल्या आत्म्यामध्ये सर्व ज्ञान आहे, संपूर्ण सृष्टीचं ज्ञान आहे आपल्या आत्म्यामध्ये. आपली आत्मा जी आहे ती ज्ञानस्वरूप आहे.
आपण काय करतो, आपल्याला बऱ्याच वेळा प्रश्न पडतात की या प्रश्नाचं उत्तर काय, त्या प्रश्नाचं उत्तर काय, आणि आपण इतरांना विचारतो. परंतु ज्यावेळेस आपण अंतर्मुख होतो, शांत होतो, त्यावेळेस सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला शांत स्थितीमध्ये प्राप्त होतात. ज्यावेळेस आपण मनाला शांत करतो, आपण शांत झालो की आपलं मनच आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर देऊन जातं. त्याचा अर्थ असा आहे की आपली आत्मा आपल्याला उत्तर देऊन जाते. आत्मा आपली ज्ञानस्वरूप आहे. ज्ञानाचं जे भंडार आहे ना, ते आपल्या आत्म्यामध्ये आहे, पण ते आपल्याला कधी प्राप्त होतं? जेव्हा आपण आत्मस्थितीमध्ये स्वतःला स्थित करतो, स्वतःला आत्मा समजतो, इतरांमध्येही आत्मा बघायला लागतो, त्यावेळेस आपोआपच मन शांत होतं आणि आपल्याला सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतात. आणि जेव्हा आपण शांत असतो ना, आपल्याला परमात्म्याचं उत्तर देखील मिळतं. जेव्हा आपण शांत स्थितीमध्ये असतो त्यावेळी आपण जर परमात्म्याला एखादा प्रश्न विचारला, निरंकार प्रभूला प्रश्न विचारला, तर तोही आपल्याला उत्तर देतो. आपली जी पंचज्ञानेंद्रिय आहे त्या पंचज्ञानेंद्रियाच्या माध्यमातून तो आपल्याला उत्तर देत असतो. वेगवेगळ्या जाणीवातून, वेगवेगळ्या गोष्टीतून तो उत्तर देत असतो. परंतु परमात्म्याशी संवाद साधण्याची आपल्याला कला आली पाहिजे. त्यालाच आपण म्हणतो टेलिपॅथी. टेलिपॅथी काम करते तेव्हा काम करते जेव्हा आपण शांत असतो, मनाने शांत असतो, त्यावेळेस आपल्याला परमात्म्याने जे आपल्याला संदेश दिला आहे तो पण संदेश आपल्यापर्यंत पोहोचत असतो. आपण त्याला प्रश्न विचारतो, त्याची उत्तरं देखील आपल्यापर्यंत पोहोचतात आणि आपल्याला ती अगदी क्लिअर पोहोचतात. तर आत्मा आपली ज्ञानस्वरूप आहे. आता आपण खरं सुख समाधान शांती शोधतोय ते शरीराच्या सुखातून. शरीर सुख आपण बघतोय की आपली पंचज्ञानेंद्रिय आहेत. पंचज्ञानेंद्रियाच्या माध्यमातून आपण वेगवेगळी सुखे अनुभवतो. मग त्याच्यामध्ये आपण बघतो बघा की स्पर्शातून आपल्याला त्वचातून आपल्याला स्पर्शाचं सुख अनुभवतो. मग आपण बघा स्पर्शाच्या सुखापायी वासनेचा जन्म होतो. आपल्यामध्ये कामवासना जागृत होत असते, ती स्पर्शाच्या माध्यमातून होत असते, डोळ्यांच्या माध्यमातून होत असते. आपण डोळ्याने नको नको त्या गोष्टी जर पाहिल्या, नको नको त्या गोष्टी जर स्पर्शाने अनुभवल्या तर आपल्यामध्ये विकार जागृत होतात. आणि ते जे सुख आहे ते सुख शाश्वत नाही, नाशवंत आहे. कारण आपल्याला ते आज मिळेल, उद्या मिळेल याची गॅरंटी नाही. कारण ज्याच्याकडून मिळाले तो जिवंत राहिला तर ठीक, जर समजा ती व्यक्तीच त्याला सोडून गेली तर दुःखाचा डोंगर कोसळतो. एखाद्याला पाहून जर आनंद मिळेल आणि जर उद्या ती व्यक्ती डोळ्यासमोर जर नाही दिसली तर आपल्याला दुःख होतं.
कधीकधी आपण नातेवाईकांमध्ये सुख शोधतो, पण ते नातेवाईक साथ देतील याची काहीच गॅरंटी नसते, कारण ही मिथ्या संसार आहे, नाशवंत आहे. हा कधी ना कधी संपणारा, नाश पावणारा संसार आहे. याच्यामध्ये काहीच सत्य हे म्हणजे काय म्हणतात आपण त्याला, काय बोलतो की हे चिरकाल टिकणार नाही. ते आज आहे तर उद्या आहे की नाही याची गॅरंटी नाही आहे. मग हे दुःख देणार आहे. पैशामुळे आपण शरीर सुखाच्या सर्व गोष्टी घेतो, पण पैसा आज आहे उद्या आहे की नाही माहीत नाही. आज पैसा आहे म्हणून आपण छान खातो पितो, आपल्याला सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे मिळतीलही, पण त्याच्याबरोबर आरोग्य मिळेल का नाही याची गॅरंटी नाही. जर शरीर रोगी आहे, पैसा भरपूर आहे, तरी सुखाचे काही गॅरंटी नाही. आणि आपण सगळे सुख हे शरीरासाठीच बघतो. शरीराला जर चांगल्या गोष्टी मिळाल्या तर आपण म्हणतो शरीराला सुख मिळालं. सुख, समाधान, शांती, आपला हे जे तीन शब्द होते की सुख, समाधान आणि शांती. तर आपण पाहिलं की खरं सुख जेव्हा आपण स्वतःला आत्मा समजतो त्यावेळेस आत्म्यामध्ये जे परमसुख आहे त्या परमसुखाचा आपल्याला अनुभव व्हायला लागतो की जे कधीही संपणार नाही. अविरत स्रोत आहे सुखाचा, तो आपल्या आतमध्ये त्याचा झरा आहे, तो झरा बाहेर पडायला सुरुवात होतो. आणि जेव्हा आपल्याला कळतं की आपल्या अवतीभोवती जे पण काही घडत आहे ते माझ्यामुळेच आहे, माझ्या विचारांमुळे आहे, माझ्या कर्मामुळे आहे, मी केलेलं जे कर्म आहे त्याचं संचित माझ्यासमोर उभं आहे. जेव्हा आपल्याला कर्माचं ज्ञान होतं, कधीकधी आपण विचारांनी कर्म करतो, म्हणजे कधीकधी आपण काय करतो, एखाद्या व्यक्तीला शरीराने दुःख देत नाही, म्हणजे कर्म आपण शरीराने दुःख देत नाही कुणाला, किंवा आपण बोलण्यातूनही दुःख देत नाही, आपण कुणाला घालून पाडूनही बोलत नाही, पण आपण अंतर्मनामध्ये जर पुढच्या व्यक्तींबद्दल जर निगेटिव्ह विचार करतो, त्याच्याबद्दल आपण दुवा देतो, दुवा न देता शाप देतो, त्याचं वाईट होऊ दे, त्याचं असं होऊ दे, तो असाच आहे, तो तसाच आहे, तर काय झालं, आपलं हितही पापकर्मच झालं ना. त्यासाठी आपलं मन, आपली वाचा आणि आपली कर्मे हे तीनही गोष्टी ज्यावेळेस शुद्ध होतील आणि त्याच्यामध्ये एकही कुणाबद्दल वाईट विचार असणार नाही, पूर्ण शुद्ध मन चित्त असेल, त्यावेळी आपल्याला खऱ्या समाधानाची प्राप्ती होते. आपल्याला कळतं की जे पण माझ्यासोबत आहे ते माझ्यासाठी आहे, ते छानच आहे, कारण आपण प्रत्येक गोष्टीतून सकारात्मक गोष्ट शोधायला लागतो. आणि ज्यावेळेस शोधायला लागतो ना त्यावेळेस आपल्याला त्याचा शोध लागतो. खूप साऱ्या गोष्टी आपल्या बाबतीत निगेटिव्ह घडत असतात, पण त्या निगेटिव्ह गोष्टींमध्ये न अडकता त्याच्यातून आपण काहीतरी चांगलं शोधायचं आणि पुढे जायचं. आणि संतांनी पण सांगितलेलं आहे बघा, की कशीही परिस्थिती असू द्या, पण चित्ती आपल्या समाधानच असलं पाहिजे. आणि ते समाधान आपल्याला तेव्हा येतं की अरे हे जे काही घडत आहे ते मी कधीतरी त्यांना दिलेलं आहे म्हणून मला रिटर्न मिळत आहे. जे दिले ते मिळणारच आहे. आत्ता मला चांगलं द्यायचं आहे, आत्ताचे हे क्षण माझ्या हातात आहेत. आणि जर आपल्याला खरंच सुख समाधान आणि शांती मिळवायची असेल ना, तर शुद्ध कर्म करायचं. वरवरच्या मनाने कर्म नाही करायचं, अंतर्मनाने शुद्ध मनाने कर्म करायचं, ज्याच्यातून कोणाचं तरी भलंच झालं पाहिजे. कोणाचंही आपल्याला वाईट नाही करायचं आहे. ज्यावेळेस आपण चांगलं कर्म करतो, इतरांना सुख समाधान आणि शांती देतो, तेव्हा आपल्याला सुख समाधान आणि शांतीच मिळणार आहे. आपण समजा एखादा बॉल घेतलेला आहे आपल्या हातामध्ये आणि तो बॉल जर आपण जितक्या वेगाने फेकू तितक्या वेगानं तो पुन्हा रिटर्न आपल्याकडेच येणार आहे. तसंच आपलं कर्मसुद्धा त्या बॉलसारखं आहे. जर पुढच्याने आपल्याला ब्लॅक बॉल दिलेला आहे, त्याचा अर्थ आपण त्याला ब्लॅक बॉल फेकलेला आहे त्याच्याकडे, म्हणजे वाईट कर्माचा बॉल फेकलेला आहे. जर त्याचे ब्लॅक बॉल आला, आपण पुन्हा त्याच्याकडे ब्लॅक बॉल टाकला, म्हणजे आपण त्याचा बदला घ्यायचा. हा माझ्याशी असा वागला म्हणून मी पुन्हा त्याचा बदला घेण्यासाठी त्याच्याकडे ब्लॅक बॉल टाकला, तर तो पुन्हा माझ्याकडे ते हे चक्र असं अविरत चालू राहणार आणि आपण दुःखी होत राहणार. त्यापेक्षा जर पुढच्याकडून जर ब्लॅक कलरचा बॉल येतोय म्हणजे तो काहीतरी आपला हिसाब किताब आहे, आपण केलेल्या कर्माचा, वाईट कर्माचा हिसाब किताब म्हणून समोरून जर येत असेल तर त्यावेळी आपल्याला हे ज्ञान आपल्यामध्ये उजागर करायचं आहे की आपण त्याच ठिकाणी समजायचं आहे की हे मी दिलेलं आहे ते येत आहे, त्या आत्म्याची, समोरच्या आत्म्याची ही काही चूक नाही आहे. मला त्याला मनापासून क्षमा करायचे आणि thank you म्हणायचे. माझं हा हिसाब किताब लवकर चुकतो होत आहे, तो कमी होत आहे. आणि हळूहळू बघा चमत्कार होईल की ज्यावेळेस तुमचा आणि त्याचा हिसाब किताब संपेल त्यावेळी ती पुढची आत्मा शांत होईल आणि पुन्हा ती आपल्याशी चांगलं वागायला लागेल. कारण ते नंतर ना व्हाईट बॉल द्यायला सुरुवात करेल, कारण आपलं त्याच्याकडे जे दिले होते बॉल तो तो फेकतोय फेकतोय फेकतोय. आपण जितके दिले होते तितकं तो फेकणारच आहे. तोपर्यंत आपल्याला सहनशीलता ठेवायची. आपण सहन करतोय म्हणजे काही खूप मोठी कामगिरी करत नाही आहे. आपण जे दिलेलं वाईट कर्माचं जे त्याला काही भोगणं आपण दिलेले आहे ती आपण त्याच्या रूपातून ती पुन्हा आपल्याकडे येत आहे. म्हणजे आपलं कर्ज आपण ते काय म्हणूयात आपण की आपण ते त्याचं ते देणं होतं, तर त्यांनी दिलं, दिल्यानंतर व्यवहार मिटला. म्हणजे हा जो व्यवहार होता वाईट कर्मानं एकमेकांशी झालेला, तो व्यवहार संपला की ती पुन्हा व्यक्ती आपल्याशी चांगलं वागायला लागते. मग आपल्याला नातेसंबंधातून सुद्धा सुख समाधान शांती मिळायला लागते. पण त्यासाठी आपल्याला संयम असणं गरजेचं आहे, धैर्यता असणं गरजेचं आहे. ही संयम आणि ही धैर्यता आपल्याला आत्मज्ञानातून प्राप्त होते.
मी पुन्हा त्याच विषयावरती येईल की जेव्हा आपण स्वतःला आत्मा समजतो आणि परमात्म्याची सदोदित आठवण काढतो, परमात्म्याचं प्रत्येक गोष्टीमध्ये आव्हान करा. ज्यावेळेस आपण परमात्म्याचं आव्हान करून एखादी गोष्ट करायला जातो त्यावेळेस आपलं ते कर्म शुद्ध कर्म होतं, ते पापकर्म नसतं, सुख देणारं कर्म असतं. त्याच्या आठवणीमध्ये घडणारी प्रत्येक गोष्ट ही छानच असते, सुकून देणारे असणार आहे, समाधान देणारे असणार आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्ट करत असताना निरंकार प्रभू परमात्म्याचं आव्हान करूयात आणि नंतरच त्या गोष्टीला सुरुवात करूयात. प्रत्येक कर्म करताना त्याची आठवण करा आणि मग कर्म करा. बघा ते कर्म तुमचं किती सुंदर होईल. हा अनुभव मी स्वतः घेत आहे, तुम्ही पण घ्या. खूप आनंद आहे, खूप समाधान आहे, खूप शांती आहे. हे सुख, समाधान आणि शांती प्रत्येकाच्या जीवनामध्ये येवो हीच निरंकार प्रभू परमात्म्याच्या चरणी प्रार्थना. धन निरंकारजी.